नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत,
मी आहे रियांश.
सुंदर जगमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आम्ही चाललो आहोत सिल्वासा फिरायला. तर बघूया काय काय तिकडे फिरण्यासारखं आपल्याला मिळतंय, काय काय जागा आहे तुम्हाला दाखवतो, चला. आणि मित्रांनो, आमच्यासोबत आहेत आनंद दादा, माणिक मामा, आबा दादा कुठे गेला? आबा दादा, रियांश लपलाय,
कोण कोण
युट्यूब आहे ना तुझा?
कोण कोण
रियांश हो लपलाय.
कोणाला?
तर चला बघूया काय काय आहे ते.
नाही, त्या युट्यूब चॅनल चॅनल
मित्रांनो बघू शकता सगळीकडे हिरवळ आहे, कारण पाऊस झालेला आहे. पालघरमध्ये जसं कमी झाला आहे, पण तरीही जेवढा पडलाय पाऊस तेवढ्यात सगळीकडे हिरवळ झालेली आहे, सगळीकडे दाट झाडी आलेली आहे. बघू शकता चारही बाजूला हिरवळ आहे.
हा
त्याच्यामध्ये एअर बॅग पण आहे.
क्या मेरा इसका मछली गिर गया.
आणि कसं जाऊ?
बस, काय नाही, बस इकडे. हा ओके. इकडे बघ, बघ, बघ. आम्हाला रिटायर झाला.
आणि.
नावात नाही लक्षात त्याच्या पप्पांचं नाव सांगितलं तुला.
तिकीट लागलं.
हा आपला आपला
आबा पाणी दे त्याला. ठाकूर, आडनाव ठाकूर.
तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहोत हायवेला. मोठा असा हायवे आहे, बघू शकता, गुजरातच्या दिशेने. थोड्याच वेळात आपण पोहोचू चारोटी, त्याच्यानंतर कासा आणि मग उधवा. खूप मोठा हायवे आहे बघा, फुल स्पीडनी गाड्या चाललेल्या आहेत.
गेलं तिकडे ते तिकडे गेलो ते तिथे रस्ता किती खराब होता बघितलं ना?
हा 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 मध्ये मध्येच थोडा रस्ता खराब होता.
नाही नाही, तुमचा रस्ता खराब होता. हे काय वाईट मस्त उलट रस्ता. तिकडे ते काम चालू आहे, ते करणारच काम चालू.
तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहोत कासाच्या पुढे. कासा जे गाव आहे चारोटीनंतर त्याच्या पुढे आपण पोहोचलेलो आहोत. आता थोड्याच वेळात आपण पोहोचूया उधव्याला आणि त्याच्यानंतर कमान पास करून आपण निघूया सिल्वासाला. मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत उधव्याला. आता ही जी कमान तुम्हाला दिसते याचं काम सध्या सुरू आहे, पण याच्यावर मोठं असं नाव लिहिलेलं असतं. आता सध्या याचं काम सुरू आहे, तुम्ही बघू शकता. चेकपोस्ट आहे, गुजरात आणि महाराष्ट्राची ही चेकपोस्ट आहे.
आणि एरिया आवडते का
काय बघ, हे बघ, हे झील बिल आहे ना बघ, स्विमिंग पूलच मोठं आहे.
त्यांना? आवडतं ते एरिया.
काय काय काय?
बस.
आता आपण कुठे बसलो?
आता आपण आता कुठे दुबईला आता पोहोचू थोड्या वेळात.
खरं?
मग पप्पा तुला पप्पा तुला सरप्राईज द्यायला बोलत, सरप्राईज अचानक तुला दाखवते दुबई.
अरे सांग ना.
हे बटरफ्लाय बघ, बटरफ्लाय
मित्रांनो, समोर जे आहे ते बटरफ्लाय पार्क आहे, पण सध्या आपण इकडे थांबणार नाही, कारण आपल्याला जायचं आहे जंगल सफारीला.
हे बघ. ए रियाज, ए रियाज, हे बघ बटरफ्लाय, हे बघ इकडे बघ.
नंतर वेळ मिळाला तर आपण इकडे येऊया.
चालू आहे पार्किंग, लाव
मित्रांनो, फायनल आपण पोहोचलेलो आहोत जंगल सफारीला. आता पार्किंग बघूया कुठे जागा मिळते, गाडी लावूया आणि मग पुढचं तुम्हाला दाखवतो.
थोडीशी जवळच घ्या, म्हणजे काय रिव्हर्स नाही घेतो. हा ठीक आहे, चल टाक टाक चालू. तिकीट विंडो. चल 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 चल.
पाणी कोण घेईल बॉटल? तर मित्रांनो, हे आहे तिकीट काउंटर. शंभर रुपये ॲडल्टचं आहे, लहान मुलांचं सहा वर्षाखाली फ्री आहे, तिकीट नाही आहे. तर मित्रांनो, हे तिकीट मिळालेलं आहे, एंट्री आता मिळेल, आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो सगळं काय आहे ते.
मामांसोबत आम्ही आहे
मामा पण आहे, सगळे आहे तिकडे, आनंद दादा तिकडे,
आणि आमचा छोटा पार्टनर, त्यासाठी खास आम्ही आलेलो आहे.
हा तर इकडेच आहे.
ओके, असं कर ना,
खुश आता?
चला कोणी निघाले
खुश नाही का?
नाही.
नाही, मस्ती करतोय. चला आज जाऊया, बघूया.
बोललो ना तुला मिळेल तिकीट.
मित्रांनो, इकडे आहे एंट्री, बघू शकता. आता आपण जाऊया.
अरे तिकडे काय?
गाडी असते गाडी फिरायला, हे गाडी असते फिरायला.
हो जा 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 जा, जा, जा शूटिंग पुढे जा, जा ना लवकर.
मला गाय वाटते.
जा ना पुढे जा, जा पुढे, जा तू, जा जा पुढे. तुम्ही यायचा.
मित्रांनो, हळूहळू त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करूया, कारण त्याला जसा आवाज होतोय तसा तो. मित्रांनो, इकडे आहे बस ज्याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. त्या बसमध्ये ते आपल्याला पूर्ण जंगल दाखवणार आहेत.
इधर आ जाओ, रॉक सोडा.
हम सब सब
पप्पा खिडकी उघड ना.
તારે જોવા છે ને?
पप्पा माहितीये हे ना, जो लवकर आ.
આવતી રે. હમણાં આવેલો હતો પણ તારો ફોન ચાલતો હતો એટલે મેં
आता बोलू बालगे माझं चौकसे आहे. आता एकच राहिलंय आणि बस पाण्याची बॉटल.
અમે આવ્યા ત્યારે તાઈ
હું એકલો નહીં, તું પણ છે.
રાગલાના
આખો
એના વેવાએ ચેક લઈ લીધેલા, બીજા કેશ બી આવ્યા તેને વેવાએ લઈ લીધેલા.
પાણી પીશો? અરે પી લ્યો.
ब्लॉक मध्ये
ચાલો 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 ચાલો.
मित्रांनो, फायनली बस सुरू झालेली आहे आणि आता आपण पूर्ण जंगल बघूया. बघूया काय काय दिसतंय ते. तू आता इकडे बघ, ते खाऊवर लक्ष नको ठेवू.
बोलावजे બધાનો.
હવે કઈ પંદર વીસ દાડાની.
આવશે બેટા, આવશે.
गाडीમાં પ્રાણી.
આવશે, બાબુ આવશે, મોગલી આવશે અંદર.
બચ્ચું બચ્ચે નાનું નાનું.
બાબા ફોટો પાડે
બાબુ વાળો
હે.
આપણે લઈ જવાનું બહાર.
त्याला जाऊ दे.
रेस्ट हाऊस हा इकडे आराम करायचा.
तो तिकडे बसलाय बघ.
मानव प्राणी त्यांचाच आहे तो. फुल साईज एकदम.
आणून सोडतात इकडे, आणून सोडलेत का?
ऑलरेडी जंगलच आहे ना.
જો મમ ખાઈ જો ને, કેટલા બધા છે.
सुखी जीवन नाही एकदम.
એ રડે છે જો. અહીંયા આવું છે મમ્મા સાથે.
છે ડિયર જો બાબુ વાલા.
सगळं सांबर.
बताओ बताओ.
आणि दिसतात प्राणी.
कुठे दिसतात?
तू ये ना.
तो बघ तिकडे इकडे माझी पप्पा
અહીં ઓલી નદી આવે છે.
बोलव.
જો નિશા, એ કેવી મસ્ત બાબુવાલી નદી છે, જો ડિયરની પાણી પીવા માટે દેખાય છે.
पप्पा ते बघ ते बघ ते बघ तो बघ अरे ताई
અલા ભાગી ડિયર એ વિસુ આઈ જાય તું પૂરો.
ते दिवस कसे लागले
હા, જાને ભાઈ આય ના ફોન કરો ના.
काय
તો બધા આવે જ નહીં મારા બેટા, તો ગોતે ક્યાં?
अरे बस इकडे हिरडच आहे, दुसरं काय प्राणीच नाहीये.
<laughs> तर रियांशची कंप्लेंट आहे की इकडे फक्त हरिणच आहे, दुसरे काही प्राणी नाही आहेत.
આવશે. એ જો, એ જો, દેખાયું? દેખાયું વિસુ ને? જો વિસુ, એ એ લાસ્ટ વખતે બહુ મજા પડી હતી ને? હે, એટલે એમાં હું હતું, ઝુંડ જો કેટલા મસ્ત ડિયર ભાગી. હા, કુદરતી એવું રંગ છે બોલું. કેટલા બધા ડિયર આવે છે પાસે, કઈથી આવે છે એટલા બધા ડિયરો? હા, એ ઝુંડ અહીંયા જ હતું.
કુંડા કેવા છે જોઈ, મોટા મોટા જોઈ પેલા રે ત્યાં છે ક્યાં બધા
આ બાજુ છે રાજુ, આ બાજુ આવી જા.
ના ના, વાંધો નહીં, વાંધો નહીં.
આઈ લાય, આઈ લાય, આય લાય.
दगड आले का? दगड आले का?
રાધુ પણ જોઈએ છે, તું પણ જા.
तर मित्रांनो बघू शकता भरपूर असं त्यांना खायला दिलेलं आहे.
રાધુ પણ જોવે.
दोन तीन हरिण तिकडे खातायत.
અહીંયા છે જો વિશુ, જો એ જો.
અહીંયા બતાવું પછી જતી રહેશે.
જો અંકલ જોડે જો બેસે.
જતા રહ્યા હવે. જતા રહ્યા. જોયું ને? હા, આવ્યા. હા. હવે પેલી સાઈડ આવશે હો ને. હું તમને કરું કોલ, નેટવર્ક નહીં આવતું અહીંયા. આ તો આવ્યું મારું મારું છે.
જો વિશુ આવી, વિશુને મળવા આવી. ભાગી ડિયર, ભાગી વિશુ, ડિયર ભાગી, ડિયર કૂદી હે ના વિશુ, ડિયર ભાગી. હા? એમ તો ખાવા પીવા જાય ને, આપણે જે સમય આયા હોય બપોરના સમયમાં શું હોય, એ લોકોને પ્યાસ લાગતું હોય ખાવાનું.
હા, એ બમ થાય બેટા, બમ થાય, બમ થાય, હા, બમ થાય એના.
वा मित्रांनो, खूप रेअर सीन आहे. कदाचित तुम्ही बघितला असेल, पण आता आज मी प्रत्यक्ष बघतोय. पिल्लू दूध पित आहे. वा.
तर आता आपण आलेलो आहोत वापस, आपली ट्रिप संपलेली आहे. जेवढे काही प्राणी बघायचे ते आपण बघितलेले आहेत. आता आपण आलो आहे वापस जिथून आपण सुरू केलं होतं. Okay, thank you.
पडेल हायवेला हायवेला
घ्यायचं ना
सांबार दिला आहे ना तिकडे, सांबार तुम्ही बघा.
तो तर बोला सीओ बोलत बोला ना पोरगा तो.
काय म्हणला?
तर मित्रांनो आता थांबलो आहो आईस्क्रीम घ्यायला. काय झालं?
लाईट नाहीये.
लाईट नाही? अरे यार. Ice cream party.
तर मित्रांनो, आता आलेलो आहोत बटरफ्लाय पार्कला, पण कदाचित बंद झालेला आहे कारण टाईम झाला आहे. आपल्याला जंगल सफारीमधून येता येता वेळ झाला आहे. कदाचित हे बंद आहे, बघूया.
आता आपण दुसरं सांगतो का?
हम्म, तर हे बंद झालेलं आहे, पण तरी रियांश जातोय तिकडे, फोटो काढायचा आहे त्याला. तर मित्रांनो, आज एवढंच. अं, तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. बाय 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 करा.